रेल्वे संघर्ष समितीचे सर्व सर्व कर्ते करविते किंवा रेल्वे या उस्मानाबादमध्ये ज्यांनी आणली त्याचे मुख्य ज्यांना आपण म्हणू ते प्रभाकर निपाणीकर. फार मोठं काम केलं साहेब या माणसाने. फक्त यांना पडद्यामागे लादलं, ढकललं या राजकीय लोकांनी, ज्यांना काही श्रेय घ्यायचं होतं त्यांनी. खरं श्रेय तर या माणसाला द्यायला पाहिजे की तो उस्मानाबादला रेल्वे आली. शांभाऊ कुलकर्णी जे ज्येष्ठ आमचे सहकारी आहेत, राजकारणातले ज्येष्ठ, या शहरातले आहेत, पूर्वी शिवसेनेत होते, आता कोण्या पक्षात आहेत माहीत नाही. आणि उपस्थित बंधूंनो, मी या विचाराचा आहे, मराठवाडा मुक्ती मोर्चा किंवा मराठवाड्याच्या मुक्तीची मागणी करण्याच्या पूर्ण समर्थनात मी नाही आहे. ठीक आहे, मराठवाडा स्वतंत्र झाला तर फायदा होईल निश्चित, पण ते करत असताना आता आम्ही खाली बसल्यानंतर बोलत होतो, देश मागणं किंवा प्रांत मागणं किंवा एक स्टेट मागणं सोपं आहे, पण त्याच्यासाठी आर्थिक तरतुदी आहेत का याचा विचार करून त्या पुढे आपल्या अंमलबजावणी करणं फार कठीण आहे. आज महाराष्ट्र चालतोय हे मुंबईवर चालतोय. या देशाचं बजेट काल जे मांडलं ते 42 लाख कोटीचं आहे. त्याच्यामध्ये 22 लाख कोटी हे जीएसटी आणि अन्य ह्याच्यातनं मिळतोय, 20 लाख कोटी हे इन्कम टॅक्समधनं मिळतंय. आणि ह्या 42 लाख कोटीमधलं जवळपास 4 लाख कोटी महाराष्ट्र देतो केंद्राला. त्या 4 लाख कोटीपैकी 2 लाख कोटी फक्त मुंबईतनं जातात. महाराष्ट्र किती देतोय? 4 लाख कोटी टोटल 42 लाखामधनं. त्याच्यातले 2 लाख कोटी हे मुंबई देते, फक्त मुंबई देत आहे. थोडक्यात सांगायचं, आज महाराष्ट्राचा आर्थिक डोलारा जो उभारलेला आहे तो फक्त मुंबईच्या पैशावर उभा टाकलेला आहे. त्याशिवाय आम्ही विकास करू शकणार नाही. तसं आमचा मराठवाडा मुक्त झाला किंवा स्वतंत्र झाल्यानंतर मुंबईसारखी आर्थिक ताकद देणारं केंद्र आमचं कोणतं आहे? आम्ही हे सगळं मराठवाड्याचा विकास आमच्या नजरेमध्ये जो आहे तो पूर्ण करण्यासाठी आर्थिक पाळंमुळं आमचे कुठं आहेत किंवा त्याचे काही तरतूद आम्ही करण्याचा विचार केलेला आहे का, याचा विचार होणं गरजेचं आहे. थोड्या वेळासाठी आता आम्ही समजू की औरंगाबाद आमचं शहर बऱ्यापैकी विकसित झालेलं आहे आणि ते आमचं राजधानी होऊ शकतं, ठीक आहे, नो डाऊट. परंतु त्याला सुद्धा एक मर्यादा आहे. जे मुंबईचं अर्थकारण आहे आणि पैसा उभारण्याची एक कुवत आहे, क्षमता आहे, ती आमच्या औरंगाबादमध्ये आहे का, तेवढ्या प्रमाणात तयार झालेली आहे का, याचा प्राधान्य पहिल्यांदा विचार करावा आणि त्यानंतर आर्थिक क्षमता तयार झाल्यानंतर मराठवाड्याच्या मागणीचा रेट पुढे रेटावी आणि मागणी करावी असं या मताचा मी आहे. एक मुद्दा. दुसरा मुद्दा, मराठवाड्याला स्वतंत्र मागणी करण्यापेक्षा या मराठवाड्याचे आतापर्यंत 3 मुख्यमंत्री झाले. त्या मुख्यमंत्र्यांनी या मराठवाड्यासाठी काय दिलं?
मुख्यमंत्री हा देश त्या राज्याचा प्रमुख आहे. या राज्याचं जे 1.5 लाख कोटीचं बजेट आहे वर्षाचं, ते पूर्ण त्याचा मालक आहे तो. त्याच्यातले 1000 कोटी रुपये तो आपल्या मराठवाड्यासाठी आणून सहजासहजी आणू शकला असता. आणलं का कुण्या एका मुख्यमंत्र्याने आतापर्यंत मराठवाड्यासाठी? तिन्ही मुख्यमंत्र्यांनी 1000 कोटीचा प्रोजेक्ट ह्या मराठवाड्यात आणून उभा केलाय. एक तर मुख्यमंत्री झाला तिन्हीपैकी नाही. का नाही केलं त्यांनी? त्यांच्यावर दबाव टाकायला आम्ही कमी पडलो, त्यांना अडवायला आम्ही कमी पडलो. म्हणजे मराठवाडा मुक्ती मोर्चा की आणि अजून काय ज्या संघटना आहेत त्यांनी पहिल्यांदा हे काम करूया असं माझं मत आहे की आता मुख्यमंत्री आमचा नाही ठीक आहे, पण या मराठवाड्यात मंत्री आहेत, आमदार आहेत, त्या आमदारांच्या घरासमोर जाऊन धरणे धरू, त्यांना अडवू, त्यांना पाडू, तो का करत नाही आमच्या मराठवाड्यासाठी? आणि त्यांचा दबावगट तयार करून ज्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये ही मागणी होईल की आमच्या मराठवाड्यासाठी हे पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला आम्हाला काय मिळणार नाही. मग तो दबावगट करण्याचं काम किंवा ह्या आमच्या मंत्री आणि आमदारावर दबाव आणण्याचं काम आपल्याला मराठवाडा मुक्ती मोर्चाला प्रथम करावं लागेल आणि त्यातून मराठवाड्याचा विकास साधावा लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे. तरी पण एक चळवळ म्हणून, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून ठीक आहे, आम्हाला मराठवाडा स्वतंत्र नाही जरी मिळाला तरी ह्या चळवळीचं रूप ज्यावेळेस मोठं होईल त्यावेळेस निश्चित राजकीय लोकांना किंवा या राज्याच्या मुखियाला त्याचा विचार करावा लागेल. आणि त्यावेळेस स्वतंत्र मराठवाडा नाही दिला तर मराठवाड्याला झुकतं माप तर त्या चळवळीच्या दबावाखाली द्यावं लागेल. हा या चळवळीचा एक फायदाच आहे असं आपण समजूया. या चळवळीला माझ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.